नमस्कार मित्रांनो, manoranjan विश्वातून नुकतीच धक्कादायक बातमी समोर आलेली असून महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमातील लोकप्रिय कलाकाराच्या निधनाच्या बातमीने सर्वत्र खळबळ माजून गेलेली आहे. पाहूयात काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सुप्रसिद्ध अभिनेते समीर चौघुले यांच्याबाबत नुकतीच एक धक्कादायक अफवा पसरलेली आहे. सोशल मीडियाचा वापर दिवसेंदिवस वाढत असल्याने कधी कधी व्हायरल होईल हे सांगता येत नाही. कलाकारांना सोशल मीडियावरचा फायदाच होतो, पण त्याबरोबर त्यांना खोट्या बातम्या आणि अफवांनाही सामोरं जावं लागतं. अशीच एक दुर्दैवी घटना अभिनेता समीर चौघुले यांच्याबाबत घडलेली आहे. त्यांच्या मृत्यूची बातमी व्हायरल झालेली आहे. तर दोन वेळा त्यांना अशा प्रसंगांना सामोरं जावे लागले. व्हायरल पोस्टमध्ये लिहिले होते, माझा लाडका सम्यादादा, विनोदाचा हरहुन्नरी किंग आज आपल्याला सोडून अनंतात विलीन झाला. मिस you सम्यादादा, असं म्हणत एकाने ही बातमी जाहीर केलेली होती. गोष्टीचा खुलासा स्वतः अभिनेते समीर चौघुले यांनी नुकतेच दिलेल्या एका मुलाखतीत केलेला आहे. आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते समीर चौघुले यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.